हॅलो, कसे आहात तुम्ही सर्वे? तुम्हाला सांगते, काल ना मला कॉल आला माझ्या बहिणीचा आणि ती म्हणाली की उद्याला जीजू डोसे बनवणार आहेत, तर डोसे खायला ये. मला काय, मला तर बहाणाच पाहिजे होता ना जायचा. तर मी रोशनला म्हणाले की आपल्याला फोन आला, आपल्याला जिजूंनी डोसे खायला बोलवलं आहे, आपण जाऊया. आणि तुम्हाला सांगते, जिजू डोसे खूप टेस्टी बनवतात. आधी तर रोशन म्हणाला खूप दूर आहे, राहू दे, नाही जाऊ, असं झालं तसं झालं. पण मा मी म्हटलं काही हो, आपण जाऊया म्हणजे जाऊया जाऊया. तर मग तो मानला आणि आम्ही जायला रेडी झालो. तर मग सर्वात मेन मला जायचं रिझन म्हणजे मला भेटण्याची आतुरता होती swaruला, कारण खूप दिवस झाले होते मी swaruला भेटले नव्हते. आणि डोसे तर दूरची गोष्ट राहिली, मेन म्हणजे त्याला भेटायची मला इतकी इच्छा राहते ना नेहमी, पण नेहमी नेहमी नाही भेटू शकत ना, म्हणून मग बहाणा मिळाला. म्हटलं चल या निमित्ताने मला swaruला भेटायला मिळेल. मग मी पटकन अशी मस्त माझी तयारी आटपून घेतली. तसं पण रेडी काय व्हायचं होतं, बहिणीकडे तर जायचं आहे, खूप काही रेडी नव्हतं व्हायचं. थोडीशी तयारी करून घेतली, टचअप म्हणूया आपण. आणि लिपस्टिक लावली, कारण मला लिपस्टिक आवडते लावायला तर. आणि टिकली तर लग्न झालं आहे मग लावावंच लागते. असं मस्त तयारी वगैरे केली, रेडी झाले, छान येल्लो कलरचं टॉप वेअर केलं मी. कशी दिसत होती सांगायला विसरू नका कमेंटमध्ये. आणि आम्ही जायला निघालो, रोशनसुद्धा रेडी झाला ना. आणि तिने मला लवकर बोलवलं होतं पण उशीर झाला थोडा. आणि फायनली आम्ही तिच्याकडे पोचलो. पोचल्यावर मला सर्वात आधी बघायचं होतं swaruचं म्हणजे काय राहते, तो मला ओळखते की नाही ओळखत हे मला बघायचं होतं. आणि काय फ्लॉप, त्याने मला नाही ओळखलं, कारण तो आता छोटा आहे तर एकदम त्याच्या लक्षात नाही येत, थोडं त्याला म्हणजे वेळ लागते, पंधरा वीस मिनिट लागते, मग तो येऊन जाते जवळ. आणि मग तो आला मस्त जवळ आणि मग काजलनी आमच्यासाठी welcome drink बनवून आणलं, मस्त पिलो आम्ही. आणि तो माझ्याजवळ बसला, आम्ही खूप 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 लाड केला त्याचा, कारण खूप दिवस झाले होते मी भेटले नव्हते आणि मला त्याला भेटायची खूप जास्त इच्छा होती आणि माझी इच्छा पूर्ण झाली. डोस्याच्या निमित्ताने का ना होईना पण झाली माझी इच्छा पूर्ण. मी खूप दिवसानंतर भेटले त्याला, त्यामुळे तो असा वाकून वाकून बघत होता माझ्याकडे. मी म्हटलं त्याला ये इकडे ये, इकडे ये, तरी तो येत नव्हता. मग त्यानंतर तो आला, बसला माझ्याजवळ. आणि तुम्हाला सांगते त्याची ना तब्येत खूप खराब झाली होते मागे आठ पंधरा दिवस त्याची तब्येत खराब होते. मला भेटायची पण तेव्हा खूप इच्छा होत होती, पण माझं जमलं नाही येणं. आणि मग आता चान्स भेटला तर मी म्हटलं आता मी सोडणार नाही, आपण जाऊया भेटायला, म्हणून मी लगेच भेटायला आले.
त्यानंतर ना मस्त आमच्या गप्पा गोष्टी झाल्या. मेन तर आमचे प्लॅन्स बनले की कुठेतरी आपण फिरायला जाऊया. मी म्हटलं मान्सून आहे आणि मला पावसाळा एवढा आवडते तुम्हाला काय सांगू, कारण खूप जास्त आवडते मला. सर्व ऋतूमध्ये पावसाळा जास्त आवडते. तर मी म्हटलं या पावसाळ्यात आपण कुठेतरी फिरायला जायचं म्हणजे जायचं. तर माझी तर इच्छा होती की आपण कोकण, पुणे इकडल्या साईडनं जायचं. ते पण म्हणत होती काजल, हो आपण तिकडल्या साईडने जाऊ म्हणून. पण तुम्हाला माहिती आहे ना रोशनचं कसं राहते, जॉब हे ते सर्व गोष्टी मॅनेज करावं लागते, त्यानंतरच घरून निघणं होते. तर मी म्हटलं काही हरकत नाही, आपण सर्व मॅनेज करू, बघू कधी वेळ मिळते तर आणि जाऊया कुठेतरी फिरायला. फायनली वेट is over आणि जिजूनी बनवलेले डोसे आणले. हे डोसे खूप जास्त टेस्टी बनले होते, म्हणजे रेस्टॉरंटची टेस्ट फेल करेल असे डोसे बनले होते. आणि तुम्हाला सांगते त्या दिवशी आम्ही इतके डोसे खाल्ले होते ना, म्हणजे याआधी आम्ही कधीच इतके डोसे नसेल खाल्ले तेवढे डोसे खाल्ले होते. कारण इतकी जबरदस्ती करत होती काजल, घ्या घ्या घ्या. शेवटी रोशननी म्हणून दिलं की आता तू डोसे एक काम कर, बांधून दे, मी पॉकेटमध्ये घेऊन जाते घरी म्हणून, असं सुद्धा म्हणून दिलं होतं. कारण आमचं पूर्ण पोट फुल झालं होतं आणि खूप मस्त आणि टेस्टी एकदम एकदम म्हणजे काय म्हणता येईल त्याला, असं एकदम खूपच जास्त टेस्टी असंच म्हणेल मी तर बनले होते. खूप मस्त आम्ही चर्चा वगैरे केला. त्यानंतर ना आम्ही swaruसोबत मस्त ग खेळली, मी खूप खेळली, मस्त बॉल वगैरे मारून फेकला त्याला, गाडी घेऊन खेळले. कारण मला जायचं पण होतं घरी, जास्त वेळ नव्हता, म्हणजे आम्ही थोड्याच वेळसाठी आलो होतो, म्हणजे एकंदर एक दोन तास वगैरेच असेल आम्ही. मस्त मग आम्ही ना मोबाईल लावला आणि तो खूप हसते खूप मस्त.
तीस हजार आहे म्हणजे का पागल आहे का? मला इव्हेंट बनवायचं आहे का?
मी म्हटलं चल swaru आपण म्हणजे फोटो वगैरे काढूया.
मी पहिले सांगितलं नाही की मला एकच दिसा, मला तीस हजार पाहिजे.
छान मस्त आम्ही Enjoy केलं. त्यानंतर यांच्या गोष्टी सुरू होत्या इकडल्या तिकडल्या. मी म्हटलं तेव्हा तेव्हापर्यंत तर मी swaruसोबत टाईम स्पेंड करू शकते. आणि मस्त वाटलं तिच्याकडे येऊन, छान मस्ती केली. मग वेळ आली घरी जायची. swaruनी बाय केलं तुम्हाला, मी पण तुम्हा सर्वांना बाय करते. भेटूया आपण नेक्स्ट व्लॉगमध्ये. जर तुम्हाला माझा व्लॉग आवडला असेल तर लाईक करा, सबस्क्राईब करा, कमेंट करायला विसरू नका आणि असाच सपोर्ट तुमचा माझ्या प्रती राहू द्या. चला.